मालवण दांडी किनारपट्टी भागात योगेश तोडणकर आणि लीलाधर पराडकर यांच्यामध्ये मासेमारी व्यवसायाच्या हिशोबावरून झालेल्या भांडणानंतर हाणामारी झाली. यात लीलाधर पराडकर सह पाच जण जखमी झाले. सर्व जखमींवर मालवण ग्रामीण रुग्णालय येथे उपचार करण्यात आले. मालवण पोलीस स्थानकात याबाबत दोन्ही गटांकडून परस्पर विरोधी तक्रार दाखल करण्यात आल्या आहेत.
मालवण पोलीस स्टेशन इथे लीलाधर पराडकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून फिर्यादी लीलाधर पराडकर आणि योगेश तोडणकर या दोघांचा गळ पद्धतीचा मासेमारीचा व्यवसाय आहे. पराडकर हा योगेश तोडणकर याच्या घरी हिशोबासाठी गेला होता. त्यावेळी हिशोबावरून या दोघांमध्ये वाद झाला. हा वाद विकोपाला गेला. त्यानंतर योगेश तोडणकर आणि त्याच्यासोबत असणाऱ्या दीपक कदम, आतू फर्नांडिस, राजा तोडणकर या सर्वांनी आपल्याला आणि त्याच्यासहित मिल्टन काळसेकर, चंद्रशेखर कोयंडे, हेमंत तोडणकर यांना दांड्यानं मारहाण केली, अशा प्रकारची फिर्याद लीलाधर पराडकर यांनी दिली आहे. या तक्रारीवरून मालवण पोलिसांनी योगेश तोडणकर, दीपक कदम, आतू फर्नांडिस आणि राजा तोडणकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान यानंतर परस्पर विरोधी तक्रार दाखल होताना फिर्यादी योगेश तोडणकर याच्या घरी आरोपी लीलाधर पराडकर हा आला होता. यावेळी त्या दोघांमध्ये असणाऱ्या गळ पद्धतीच्या मासेमारी व्यवसायाच्या हिशोबावरून भांडण झालं. योगेश तोडणकर यांच्या म्हणण्यानुसार लीलाधर पराडकर, मिल्टन काळसेकर, किरण कोयंडे, भाऊ मोरजे या सर्वांनी मिळून त्याला आणि त्याच्याबरोबर असणाऱ्या दीपक कदम याला मारहाण केली. योगेश तोडणकर या सर्वांच्या विरोधात मालवण पोलीस स्टेशन इथं तक्रार नोंदवली असता मालवण पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. दुपारी सुमारे दोन वाजता घडलेल्या या घटनेनंतर रात्री उशिरापर्यंत मालवण पोलीस स्टेशन इथं गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती. यावेळी दोन्ही गट पोलीस स्टेशन इथं हजर होते. आपा मालणकर, Kokan Now, Malvan.